श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. आज मस्त मी Veg Biryani दाखवणार आहे. फक्त दोन भाज्यांमध्येच, 2-3 भाज्यांमध्येच मी छान मस्त अशी बिर्याणी करणार आहे. आपण बिर्याणीचे तांदूळ किती घेणार आहे ते पण दाखवणार आहे, पाणी किती घ्यायचं, मसाले कोणते वापरणार आहे ते पण सांगणार आहे. तर चला आपल्या रेसिपीला आपण लागूया आणि काय काय साहित्य घेतलेले ते पण मी दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडं बिर्याणीची तयारी झालेली आहे. फ्लावर घेतलेले आहे, 2 टमाटे, 2 कांदे मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोबी, टोमॅटो, कांदे पण स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, असं काळपट असतं ना तर कांदे पण स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ पण घ्यायचे. बिर्याणीचे स्पेशल बिर्याणी तांदूळ आहे लांब, तुम्ही कोणतेही घेऊ शकता, तुमच्याकडे जो असेल तो. तर मी बघा हे 2 पावशेर, हे बघा 5 लोकांची ही बिर्याणी, हे 2 पावशेर मोजून घेतलेला, हा पावशेर असेल. आपल्या म्हणजे घरामध्ये किती व्यक्ती त्यानुसार आपण तांदूळ घ्यायचे. आपल्याला रोजचं माप माहिती असतं आपल्या घरामध्ये, म्हणजे किती बिर्याणीला किती तांदूळ लागतं, खिचडीला किती, त्यानुसार आता ही 5 लोकांसाठी मी 2 पावशेर सपाट, 2 पावशेर तांदूळ घेतलेले आहे सपाट. हे बघा, हे बिर्याणीचे स्पेशल तांदूळ आहे, बघू शकता, लांब बिर्याणी तांदूळ घेतलेले. तर चला आपण कांदे वगैरे बारीक चिरून घेऊ. हे बघा, हे बिर्याणीसाठी जवळून दाखवते मी. फ्लावर्स आपल्याला मस्त बारीक चिरून धुवून घ्यायचे, टोमॅटो धुवून घ्यायचे, कांदे पण कधी पण कोणतीही भाजी करताना आपण स्वच्छता बाळगायला पाहिजे. म्हणजे आपण भाजी मार्केटमध्ये जातो ना, तर भाजी कुठं कुठं पडलेली असते घाणेरड्या जागेमध्ये, तर आपण असं स्वच्छ क्लीन करून घ्यायचं. कांदे पण हे बघा, कांदे पण कुठं कुठं गडबडलेले असतात, कुठून कुठून माल आलेला असतो. तर चला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि मस्त कांदे बारीक चिरून घेणार आहे. कोबी पण जास्त बारीक करायची नाही आहे, तुकडे तुकडे करायचे कोबीचे. आणि टोमॅटो पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. कोथिंबीर असेल, कढीपत्ता असेल तर घ्यायचं आहे. फक्त मी फ्लावर आणि टोमॅटो आणि कांदा टाकून मस्त छान अशी बिर्याणी तयार करणार आहे. चला आता आपण Veg Biryaniला आपण सुरुवात झालेली आहे. तर सर्वात प्रथम आपण पाणी घेतलेले आहे, हे 3 तांबे पाणी घेतलेले आहे आपण. आपल्याला तांदूळ म्हणजे उकळी येऊ द्यायची पाण्याला. आणि 6 ग्लास आणि हे 3 तांबे आपल्याला घ्यायचे. आणि बघा 1 किलोचा डब्बा आहे हा, तर 1 किलोला थोडंसं कमी आहे, एवढे तांदूळ घ्यायचे. बिर्याणीचा तांदूळ पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्या अगोदर आपल्याला तेजपान टाकून घ्यायचे, म्हणजे छान असं सुगंध वास येतो. खडे मसाले असतील ना तुमच्याकडे तर खडे मसाले टाकून घ्यायचे. दालचिनी, लवंग, मिरे असतील तर टाकून घ्यायचे. खडा मसाला, हे बघा खडा मसाला आहे, जवळून दाखवू, लांबून दिसत. हे बघा खडा मसाला टाकून घ्यायचा आहे. इथं पाण्यात दाख म्हणजे दिसतं ना. आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचंय.
आणि आपली जी बिर्याणी ती मोकळी दिसण्यासाठी, सुटसुटीत दिसण्यासाठी आपल्याला थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे. थोडासा जरी टाकला ना, हे बघा अर्धा चमचा, म्हणजे आपली बिर्याणी एकदम अशी सुटसुटीत येते, अशी चिपकलेली राहत नाही. तुम्हाला जर मोकळी Veg Biryani हवी असेल, मोकळी अशी सुटसुटीत बिर्याणी, तर आपण थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्याने मस्त छान अशी मोकळे बिर्याणी येत असते आपली. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता मी जे तांदूळ उकडणार आहे या पातेलीमध्ये तर ते थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि जेव्हा आपण बिर्याणीचा मसाला तयार करणार आहोत ते आपण मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार. आणि पाणीला उकळी आल्याशिवाय आपल्याला तांदूळ टाकायचे नाही आहेत. आता हे मी तांदूळ घेतलेले आहे मस्त सपाट 2 पावशेर, 1 किलोला थोडेसेच कमी आहेत. आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर भाज्या चिरून झालेल्या होत्या माझ्या, कांदा, टोमॅटो आणि फ्लावर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे अजून भाज्या अवेलेबल असतील तर तुम्ही घेऊ शकतात. बाजारात वटाणे पण नव्हते, वटाणे टाकले की अजून बिर्याणीला एक वेगळी चव येत असते. पण मार्केटमध्ये आता म्हणजे इथं नाहीच आहे आमच्याकडे वटाणे, खूप महाग झालेले आहेत म्हणून कोणी घेत नाही. म्हणून ते भाजीवाले असताना मावशी काका तर ते म्हणजे आणलेलं नसतं की एवढं महाग कोणी घेत नाही म्हणून. तर चला आपले पाण्याला उकळी आलेली होती आणि तांदूळ आपण बिर्याणीचे टाकून घेतलेले आहेत. आणि छान आपल्याला आता जे बिर्याणीला आपण तांदूळ घेतलेले आहेत ते छान मस्त उकळून घ्यायचे आपल्याला 10-15 मिनटं. असे 2 तुकडे झाले की आपल्याला काढून घ्यायचे एका चाळणीमध्ये. आणि आता छान मस्त 2 मोठे चमचे तेल कुकरमध्येच करणार आहे मी बिर्याणी, तर 2 मोठे चमचे तेल घेतलेले आहे. आणि तेल मस्त आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे कडकडीत. आणि गरम तेलामध्येच कांदे टाकायचे, उभे आडवे कोणत्याही प्रकारचे तुम्ही कांदे चिरू शकतात, पण बिर्याणीला आपण उभेच कांदे चिरत असतो. पण मला ती खिचडीमध्ये टाकायची सवय बारीक कांदे करून, तर माझ्याकडून बारीक चिरले गेले कांदे, तर तुम्ही लांबे लांबे कापा बारीक बारीक. आणि लसूण घ्यायचे आहे 7-8 पाकळ्या आणि त्या छान मस्त ठेचून घ्यायचं आहे आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे, नाही तर तुम्ही बारीक पण करू शकता लसूण.
कांदे असे खालीवर खालीवर परतत राहायचे आपण.
कढीपत्ता असेल, तेजपान असेल तर तुम्ही टाकून घ्यायचं आहे, कारण की आणि खडे मसाले टाकायचे असेल तर टाकू शकता तुम्ही, पण आम्ही म्हणजे ज्याची त्याच्या आवडीनुसार असतं.
आपल्याला छान मस्त कलर येऊ द्यायचा आहे,
तुम्ही आता याच्यामध्ये खडे मसाले टाकू शकता, दालचिनी, लवंग, मिरे, तेजपान.
तरच आपली बिर्याणी टेस्टी होते. कांदे छान असे मस्त परतवून घ्यायचे.
तर मी तेजपान टाकले फक्त, म्हणजे छान टेस्ट येण्यासाठी आणि वास येतो.
आणि इकडं बघा
आणि उकळ बघा बिर्याणीचा जो तांदूळ घेतला होता आपण उकळायला, तो पण आता उकडला जातोय, तिथं पण तेजपान टाकलेले आहे.
आपले तांदूळ थोडंसं खालीवर करून घ्यायचं, खाली चिपकून जाता म्हणून.
आणि आपल्या कांदे छान असे मस्त गुलाबी रंग असतो, आपल्याला परतून घ्यायचे.
हे बघा अजून कच्चे आहेत.
आणि इकडं भात पण मध्ये मध्ये चाळत राहायचे, कारण की खाली करपू म्हणजे चिपकून जातात ते तांदूळ.
आणि आपण जेव्हा बिर्याणीचे तांदूळ टाकतो ना, तर थोडं पाणी 1 इंच वरती पाहिजे, म्हणजे आपल्याला छान असे उकडून घ्यायचे असतात बिर्याणीचे तांदूळ.
तर आपण म्हणजे मध्ये मध्ये हलवत राहायचं त्यांना तांदूळांना, म्हणजे तांदूळांना.
आणि तुमच्याकडे अजून कोणतं म्हणजे कॅरेट असेल, टोमॅटो असेल, फसली असेल, अशा काही भाज्या असतील तर ते तुम्ही टाकू शकतात.
आणि आता आपले कांदे छान मस्त असे लालसर झालेले असतील तर आपल्याला ह्या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत आपण त्या टाकून घ्यायच्या आहेत.
बटाटे असेल, वटाणे, आता मार्केटमध्ये वटाणेच नाही आहे, नुसती फ्लावर, वटाणे, टोमॅटो टाकले तरी आपली छान बिर्याणी येत असेल.
एकीकडे आपण म्हणजे मस्त भाज्या अशा तेलामध्ये छान मस्त असं खालीवर परतून घ्यायचे, मसाले टाकायचे.
आणि तुमचा जो बिर्याणी मसाला असेल तर तो टाका आणि जो घरामध्ये एवेलेबल असेल तो मसालासुद्धा टाकून आपली बिर्याणी छान टेस्टी होऊ शकते.
बघा छान असे मस्त उकडले गेले, उकडताय आपले.
कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका, तेजपान टाकायचं आहे, कारण की तेजपान टाकलं ना तर आपल्या मसाले भातला एक वेगळी टेस्ट येत असते.
आणि इकडं बघा कांदा पण आपला म्हणजे अजून लालसर झालेला नाही आहे. कांदे पण खालीवर खालीवर परतत राहायचे. आणि आता तेजपान मी 2 घेतले होते, आता एक टाकला आहे आणि नंतर एक टाकला होता मीने तेजपान.
आपण मसाले घरचे वापरले तरी पण चालतात, पण तेजपान टाकायचं.
तर छान असे आपले परतून घ्यायचे कांदे खालीवर खालीवर. आणि हे बघा आपल्या कांदे छान मस्त असे गुलाबी रंगही असतो परतून घेतलेले, जास्त काळपट पण होऊ द्यायचे नाही. आता हळद घेतली मी अर्धा चमचा, जिरं असेल हळद टाकून घ्यायची. जे लसूण मी ठेचले होते ना ते टाकून घेतलेले आहेत आणि जिरं घेतलेले आहे. आता आपल्याला मस्त खालीवर परतून घ्यायचे. ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या टाकून द्यायच्या आहे, स्वच्छ धुवून मस्त बारीक चिरून खालीवर खालीवर परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता छान त्या भाज्या 1 मिनटं अशा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या भाज्या, म्हणजे एक वेगळी चव आपल्या बिर्याणीला येत असते. आपले दोघी गॅस चालू आहे, दोघी साईडला कामं चालू आहे, कारण की पटकन करायची होती. घरामध्ये सगळ्यांना भूक पण लागलेली होती आणि आज गुरुवार पण होता, स्वामी महाराजांचा उपवास पण होता, म्हणून फक्त बिर्याणी केली होती. हे बघा असे 2 तुकडे झाले की समजायचं आपले मस्त भात उकडला गेला आहे. आणि आता चाळणी घेतलेली आहे, चाळणीमध्ये आपल्याला जो भात केलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे कच्चा पक्का, 2 तुकडे झाल्यावर. हे बघा आता हे तांदूळ आहेत ना आपण इथं टाकून घेणार आहोत चाळणमध्ये. हे बघा चिपकले आहेत काही तांदूळ. हे बघा आपण चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आपण या पातेल्यामध्ये ठेवून घेऊ इकडं, म्हणजे पाणी सगळे बघा हे पाणी काढून घेतलेले आहे, आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि हे बघा या पातेल्यात पाणी निथळून घ्यायचं आपल्याला छान. तेवढ्यात आपण मसाले वगैरे टाकून घेऊ. हे बघा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे.
आणि मसाले तुमच्याकडे जे असतील ते, नाही तर बिर्याणी मसाला असेल तर तो टाका. हा चिकन मसाला तुम्हाला तिखट कमी जास्त आपण करू शकतो. बघा मी ने हे अर्धे अर्धे चमचे 2 घेतलेले आणि थोडंसं अजून घेते. जास्त तिखट पण चांगली लागत नाही बिर्याणी, कारण की मुलं असले की मुलांना थोडंसं जास्त तिखट द्यायचं नाही. आणि रात्रीची वेळ पण आहे. 2 चमचे आपल्याला बघा तिखट टाकून घ्यायचं आहे. पोहेचा चमचा आहे 2 चमचे, थोडंसं अजून. आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण अगोदर भात म्हणजे तांदूळ उकळताना आहे ना, तांदूळ उकडण्याच्या अगोदर आपण मीठ टाकलं होतं पाणी गरम. आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता छान असं मस्त मसाले परतून घेणार आहे बघा. छान 1 मिनिट असे खालीवर खालीवर आपल्याला मसाले परतून घ्यायचे. आणि कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आता. हे बघा इथं आपण भाज्या चिरल्या होत्या मस्त. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत, नंतर थोडी टाकू आपण. छान अशी बारीक चिरून घेऊ. हे बघा मसाले बघू शकता तुम्ही आपले मस्त झालेले आहे बघा. हे बघा, हे बघा आपण हे तेजपान टाकलेत ना, हे काढून घ्यायचे आता. खडे मसाले असतील तर एखाद्या वेळेस म्हणजे खाताना आपल्याला हे बघा, तर तेजपान काढून घेतलेले आहे. कुठे गेलं घ्यायचे. आणि बिर्याणी करताना थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे. हे बघा आता थोडंसं आपण टाकून घेणार आहोत. लेअर करायचे आपल्याला. हे बघा तुम्ही गरम आहे. हे बघा थोडंसं टाकायचं, खालीवर परतून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे हे बघा इथं ठेवायचं, ही भाजी टाकायची, खाली वर करून घ्यायचं. छान मस्त लेअर पडतात मग. हे बघा या पद्धतीने. आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकायची.
हे बघा, आणि आता ही सर्व भाजी आपण मस्त टाकून घेणार आहोत. पुसून पासून घ्यायचं, तेल लागलेलं असतं. हे बघा, आणि मस्त अशी कोथिंबीर. आणि आता छान अशी बाफवून घ्यायची आपल्याला. हे बघा आपली मस्त बिर्याणी. आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. आपण कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे, शिट्टी पण लावून घ्यायची. आता थोडासा मोठा गॅस केलेला आहे मी, फक्त अर्धा मिनिट आपल्याला मोठा गॅस राहू द्यायचा आहे. नंतर एकदम बारीक फ्लेमवर आपल्याला 15-20 मिनिटं बाफू द्यायची आपल्याला छान मस्त. आणि आपली टेस्टी बिर्याणी मस्त तयार होऊन जाईल. तेवढ्यात आपण हे जे भांडे आहेत ना आपले, ते आपण स्वच्छ क्लीन करून घेऊ. आपले भांडे घासून घेणार आहोत, म्हणजे आपलं काम पण होतं आणि मस्त बिर्याणी आपली बाफली जाते गॅसवर बारीक फ्लेमवर. जे आपले काही भांडे असतील हे पाणी टाकून द्यायचं आहे, पण गरम गरम पाणी आपल्याला हे भाताचं आपल्याला बेसिनमध्ये टाकायचं नाही आहे, नाही तर आपलं बेसिन खराब होऊन जाईल.
हे बघा आपली आता छान मस्त बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडून बघणार आहोत आपली बिर्याणी कशी झालेली आहे.
हे बघा आपली छान मस्त अशी बिर्याणी झालेली.
हे बघा एकदम मस्त एक नंबर. तोंडाला बघून म्हणजे बिर्याणीला बघूनच तोंडाला पाणी सुटतंय, बघू शकता. आणि छान अशी सुटसुटीत मोकळी आलेली आहे. हॉटेलपेक्षा ढाब्यापेक्षा आपण बाहेर खाण्यापेक्षा घरच्या घरी आपण अशी खूप सुंदर टेस्टी Veg Biryani आपण तयार करू शकतो. बघू शकता खूप छान झालेली आहे, एक नंबर झालेली. बघू शकता किती सुटसुटीत आहे. तुम्हाला बघितल्या तोंडाला पाणी सुटत असेल ना तर नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा. आणि आजची बिर्याणी Veg Biryani तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण तुमच्यासोबत भेटणार आहोत. तर आजची तुम्हाला Veg Biryani कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.